शिरूर तालुक्यातील 96 ग्रामपंचायतीचा सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज काढण्यात आली आहे. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी 30, सर्वसाधारणसाठी 29, ओबीसी सर्वसाधारण 13, ओबीसी महिला 13, अनुसूचित जाती सर्वसाधारण 4 आणि महिला 4, अनुसूचित जमाती सर्वसाधारण 1, अनुसूचित जमाती महिला 2 असे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण होते. सोडतीमुळे काहीच्या अपेक्षा सरपंच पदाच्या उंचावल्या गेल्या तर काहींच्या अपेक्षा भंगल्या. त्यामुळे काही खुशी काही गम अशी अवस्था गाव कारभाऱ्यांची झाली होती. लोकशाही व्यवस्थेमध्ये ग्रामपंचायत महत्वाची असून गाव कारभारी सरपंच पदाच्या माध्यमातून कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष असल्यानं आजच्या आरक्षण सोडतीसाठी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित होते. शिरूर तहसील कार्यालयाच्या इमारतीतील सभागृहात प्रांताधिकारी पूनम अहिरे, तहसीलदार बाळासाहेब मस्के यांच्या उपस्थितीमध्ये आरक्षण पदाची सोडत कार्यक्रम पार पडला. समीक्षा गिरमकर आणि वरद जाधव या विद्यार्थ्यांच्या हस्ते या सोडती काढण्यात आल्या. राजकीय दृष्ट्या महत्वाची असणारी मुखई जांबूत या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गाकरिता राखीव झाले. वडगाव रासाईचे अनुसूचित जमाती महिलांकरिता राखीव झाले. ओबीसी महिला प्रवर्गाकरिता निमोणे आणि पिंपळे जगताप आणि ओबीसी सर्वसाधारण करिता कवठे येमाई ग्रामपंचायत आरक्षित झाल्यात. सर्वसाधारण महिलांसाठी तारडोबाची वाडी, न्हावरा, शिक्रापूर ग्रामपंचायत सरपंच पद आरक्षित झालंय. शिरूर ग्रामीण टाकळी हाजी, रांजणगाव गणपती, मलठण, सणसवाडी, मांडवगण फराटा, इनामगाव या ग्रामपंचायती सर्वसाधारण गटासाठी राहिल्या आहेत. प्रवर्गानुसार ग्रामपंचायत निहाय आरक्षण पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती स्त्रीकरिता राखीव ग्रामपंचायती मुकाई, गोलेगाव, वढू बुद्रुक, जांबूत. अनुसूचित जाती सर्वसाधारण करिता राखीव आरक्षण ग्रामपंचायती अहमदाबाद, वाजेवाडी, निमगाव म्हाळुंगी, हिवरे. अनुसूचित जमाती स्त्री प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायत वडगाव रासाई, माळवाडी. अनुसूचित जमाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव कुरळी. नागरिकांचा मागास वर्ग महिला प्रवर्गाकरिता आरक्षित ग्रामपंचायती निमगाव भोगी, रावडेवाडी, निमोणे, नागरगाव, पिंपळसुटी, पिंपळे जगताप, पिंपरी दुमाला, सादलगाव, म्हसे बुद्रुक, शरदवाडी, वाडा पुनर्वसन, चव्हाणवाडी, करडे. नागरिकांचा मागासवर्ग ओबीसी सर्वसाधारण करिता आरक्षित ग्रामपंचायती वाघाळे, अन्नापूर, खैरेवाडी, पारोडी, खंडाळे, फाकटे, कोळगाव, डोळस, मिडगुलवाडी, कवठे येमाई, आंधळगाव, गणेगाव खालसा, कासारी, कान्हूर मेसाई, कारेगाव. सर्वसाधारण महिला प्रवर्गाकरिता राखीव आंबळे, कळवंतवाडी, धानोरे, टाकळी भीमा, आपटी, केंदूर, कोरेगाव भीमा, चिंचोली मोराची, शिंदोडे, उरळगाव, गणेगाव दुमाला, पाबळ, भांबर्डे, बुरुंजवाडी, खैरेनगर, विठ्ठलवाडी, आलेगाव पागा, शिक्रापूर, मोटेवाडी, डिंग्रजवाडी, कोंढापुरी, पिंपरखेड, वरुडे, निमगाव दुडे, निरवी, बाभुळसर बुद्रुक, तारडोबाची वाडी, नाहवरे, दरेकरवाडी, गुनाट.
सर्वसाधारण प्रवर्गासाठीचं आरक्षण ढोकसावंगी, चिंचणी, शिरूर ग्रामीण, काठापूर खुर्द, वडनेर खुर्द, शिरसगाव काटा, टाकळी हाजी, चांडोह, करंदी, रांजणगाव सांडस, तांदळी, कर्डेलवाडी, मांडणगाव फराटा, तळेगाव सोने, सांगवी, दहिवाडी, सडसवाडी, मलठण, रांजणगाव गणपती, बाभुळसर खुर्द, संविधणे, सरदवाडी, जातेगाव बुद्रुक, धामारी, इनामगाव, जातेगाव खुर्द, खैरेवाडी, करंजावणे, पिंपरी खालसा. यावेळी शेतकरी संघटनेचे बाळासाहेब घाडगे, वडगाव रासाईचे सरपंच सचिन शेलार, माजी सरपंच अरुण घावटे, विठ्ठल घावटे आदी उपस्थित होते.